तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या म्हणजेच अकरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता कमळी महाजनांचीच मुलगी असल्यामुळे, राजनची मुलगी असल्यामुळे आता ती मात्र कॉलेजची अर्धी मालकीण झालेली असते आणि अनिकाची बहीण, मोठी बहीण म्हणून ती त्या घरामध्ये राहत असते. अन्नपूर्णा आजी तर कोमातच गेलेले असतात, त्यांना काहीच करतात नसतात. आजी आणि बाबा मात्र दोघे आता सारखेच होऊन बसलेले असतात. पण राजनला खुशी या गोष्टीची असते की चला माझी मुलगी परत आली. पण आता कमळी त्यांच्या घराचं वाटोळं होऊ नये म्हणून खोटं बोलून त्यांच्या घरात गेलेली असते, पण खरंच त्यांची मुलगी कमळीच असते, आपल्याला पण माहीतच आहे. तर मित्रांनो आता कमळी मात्र कॉलेजमध्ये पण तिचे नियम लागू करते, कारण की तिनं खूप चांगली आणि खूप चांगले नियम ती फॉलो करत असते. तिला असं वाटत असतं मी जे कर सांगते ना ते तर खरंच योग्यच आहे, पण बाकीच्यांनी पण हे फॉलो करावं. आता जेव्हा कमळी कॉलेजमध्ये जाते आणि प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये जाते तेव्हा मात्र तिथं कामिनी, अनिका आणि ते सर बसलेले असतात. तर आता कमळी जाते तेव्हा अनिका म्हणते, काय गं गावछाप, तुझं इथे काय काम आहे? आता घरामध्ये इतकी लुडबुड करते, आता इथं पण ते करण्यासाठीच तू आली आहे का? पण कमळी मात्र म्हणू लागते, तुम्ही ना बाकीच्या फालतू गोष्टी मला बोलू नका, मी फक्त एकाच कामासाठी आले होते. आजपासून कॉलेजच्या गेटच्या आतमध्ये कुणाचीही गाडी येणार नाही, कारण की उगाच कुणाला दुखापत व्हायला नको आणि हे कॉलेजचं ग्राउंड आहे ना, तर इथं मुलांना खेळण्यासाठीच ही जागा राहू द्यायची, त्याच्यामुळे कुणाचीही गाडी आता उद्यापासनं कॉलेजच्या आत गेटच्या आतमध्ये आली नाही पाहिजे, एवढंच सांगण्यासाठी मी इथं आलो. आता कमळी मात्र हे सगळं बोलत असते तर कमळी म्हणू लागते, हो सर, याचं कारण म्हणजे अनिकाची गाडी आतमध्ये आहे आणि ती गाडी आता बाहेर काढावी लागणार, एवढं मला सांगायचं आहे. तर सर आणि कामिनी शांत बसते, पण अनिका मात्र तिच्या हातातली चाबी मात्र कमळीकडे फेकते, म्हणू लागते, ए गावछाप, जा आणि माझी गाडी साफ करून काढ, तू कोण गं नियम लावणारी, अगं तू घरी इतकं लुडबुड करतेस, मग आता पण मी इथं तुझं ऐकून घेणार नाही. मग त्यानंतर अनिका कमळीला असंही म्हणू लागते की तू ना तुझ्या लायकीप्रमाणेच वागायचं आहे, उगाच माझ्या डोक्यामध्ये जाऊ नको आणि तुझे नियम बियम ना मी काय पाळणार नाही, आता बस झालं, घरचं तेवढं पुरेसंच झालं. आणि आता तुला काय वाटतंय, आज माझ्या आजीच्या गाडीत काय तू आली तर तुला काय वाटतंय, तू काय एखादी मोठी महाराणी किंवा राणीच झाली आहे, पण असं अजिबात चालणार नाही, जा आणि माझी गाडी साफ करून काढ. तर कामिनीला तर खूप हसायला येत असतं, पण प्रिन्सिपल सर मात्र एक शब्द बोलत नसतात. त्यावेळी कमळीला मात्र खूप राग येत असतो. कमळी मात्र तिच्या हातातल्या चाबीला दाबत असते. तर त्यावेळी अनिका म्हणते, जा आता काय माझं तोंड बघत उभं राहिली आहे, जा लवकर गाडी साफ करून घे. तर कामिनी खूप हसत असते. त्यानंतर कमळी म्हणू लागते, हो आता मी तुझी गाडी ना चांगली साफ करून देते. कमळी मात्र तिथून बाहेर पडते आणि काही ना काही कुटाणा करून कमळी मात्र त्या अनिकाची गाडी गेटच्या बाहेर काढूनच देते, ढकलून का होईना पण तिची गाडी ती लोटत लोटत बाहेर नेऊन लावते.
तर कामिनी आणि अनिका जेव्हा येऊन बघता तर त्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. तर अनिका तिला बोलूही लागते, पण त्यावेळी कमळी मात्र तिला एक शब्दही बोलू देत नसते. थोड्या वेळात राजन गाडी घेऊन येत असतो. राजन जेव्हा गाडीच्या खाली उतरतो तेव्हा कमळी त्याच्याकडे जाते, म्हणू लागते, प्लीज राजन सर, आजपासून तुम्हीही मात्र तुमची गाडी गेटच्या बाहेरच लावा, कारण की आजपासून मी माझा एक नियम फॉलो करणार आहे की गेटच्या आतमध्ये कुणाचीच गाडी आली नाही पाहिजे, कारण की गेटच्या आतमध्ये जे ग्राउंड आहे ना ते लेकरांना मुलांना खेळण्यासाठीच राहू द्यायचं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की या गाडीमुळे ना कुणाला त्रास व्हायला नको. आता इतक्यात मी अनिकाची गाडी ही बाहेर काढली, प्लीज मला असं वाटतंय की तुम्हीही तुमची गाडी बाहेर काढावी. पण आता तिकून अनिका आणि कामिनीला वाटत असतं की हा राजन ना हिला मात्र चांगलंच बोलेल. कमळी मात्र शांत उभी राहते. तर राजन म्हणू लागतो, काय तू मला शिकवतेस का, मी कोण आहे कमळी, तू विसरली आहेस का? कमळीला वाटत असतं की राजन सर खूप चिडले आहेत. पण आता त्यावेळी कामिनी आणि अनिका तर खूप मज्जाने तिकून बघत असतात. तर राजनला थोड्या वेळानं हसू येतं. राजन म्हणू लागतो, काय गं, एका बापाला कुणी असं सर म्हणून बोलतंय का? ठीक आहे, मी माझी गाडी बाहेर लावू. तू जर आजपासून नियम काढला असेल ना तर मीही मात्र तो फॉलो करणार आहे, माझ्यामुळेही कुणाला त्रास व्हायला नको. आणि मग तर काय, अनिका आणि कामिनीचा तर चेहराच पडतो, पण कमळीला खूप आनंद होतो. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.